ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींची काळजी करून तुम्ही काहीही करू शकत नाही. दुःखाचा विचार करत बसलात की समोर उभं राहिलेलं सुख पण डोळ्यांना दिसत नाही. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार कधीही करू नका. आपल्याला जे वाटतं आणि जे चांगलं आहे तेच करा. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचा वापर कधीही करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करूही देऊ नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलंच. कोणत्याही मनुष्याची सध्याची परिस्थिती पाहून त्याच्या भविष्याची टर उडवू नका, कारण काळ इतका ताकदवान आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिऱ्यात बदलतो. उद्याचं काम आज करा आणि आजचं काम आत्ताच करा. ह्या जगात घाबरायचं ठरवलं ना तर जगण्याचीही भीती वाटेल. हिंमत हा तुमचा दागिना आहे. आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगलं केलं ते आणि इतरांनी तुमच्याशी जे वाईट केलं ते. कष्ट अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडते. कॉन्फिडन्स हे एक प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग सापडतोच. आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच अधिक तो चमकतो. आत्मविश्वास तिथे कामा येतो जिथे आशा सोडावी अशी वाटते. आयुष्य हे एकदाच मिळते, त्यामुळे ते मनापासून जगले पाहिजे. उद्याची चिंता न करता आजच्या काळात जगणे गरजेचे आहे. पैज लावायची असेल तर स्वतःसोबत लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. आत्मविश्वास हा स्वतःमधूनच येतो, त्यामुळे स्वतःला आत्मसात करा. काही वेळेला ना समोरच्याला समजावत बसण्यापेक्षा सरळ त्याची लायकी दाखवलेलं केव्हाही चांगलंच असतं.
हरलात म्हणून लाजू नका आणि जिंकलात म्हणून कधीही माजू नका. कॉलेज लाईफमध्येच आपण आपले आयुष्य जगून घेतले पाहिजे, कारण त्यानंतर तर फक्त करिअर आणि पैसे कमवण्यासाठी जगावं लागतं. जी माणसं दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. लक्ष्य साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात आणणारी चांगली माणसं मिळवणं हे देखील महत्त्वाचं आहे. वाईट दिवसात सगळ्यांनी मजा घेतली, पण लक्षात ठेवा, दिवस बदलायला वेळ लागत नाही. भलेही यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. असेच चांगले आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.